जेणें मुखें स्तवी तेंचि निंदे पाठीं लावी. ऐसी अधमाचिया ती लोपी सोने खाय माती. गुदद्वारावाटे मिष्टान्नाचा नरक लोटे. विंचू लाभे वीण तुका म्हणे वाहे शीण. तोंडावर एखादा स्तुती व पाठीमागे निंदा करतो, अशी हीन मनोवृत्ती असणारा केवळ दुर्जनच आहे. जो तोंडावर खूप तुमची स्तुती करतो, खूप तुम्हाला चांगलं म्हणतो, वरवर जरी चांगलं म्हणत असेल तरीसुद्धा तुमच्या पाठीमागे दुसऱ्यांजवळ तो तुमची निंदाच करतो, तुम्हाला वाईटच आणि तुम्हाला कमीच लेखतो. अशी जी हीन मनोवृत्ती आहे, तो जो जो मनुष्य आहे तो फक्त दुर्जनच आहे आणि वाईटच वृत्तीचा आहे. तो स्वतःजवळील सोन्यासारखे अन्न लपवून माती खाणारा आहे. सुग्रास भोजन म्हणजे चांगले भोजन खाल्लेले गुदद्वारातून नरक बनूनच बाहेर पडते. तुम्ही कितीही चांगलं अन्न खाल्लं तरी ते शेवटी नरक बनूनच बाहेर पडते. तुकाराम महाराज म्हणतात, विंचवाला विषयाचा काहीच उपयोग नसतानाही तो आपल्या नांगीत विष सांभाळतो. म्हणजे ही जी दुर्जन वृत्तीची माणसं आहेत त्यांना त्यांच्या दुर्जनाचा काहीच उपयोग नसतो, तरीसुद्धा ते त्यांच्या कपटबुद्धीचा त्यांच्यासोबत नेहमीच सांभाळ करत असतात.